मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? गुड मॉर्निंग यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा लाडका महेश भोई. मी आता चाललो आहे मस्जिदला. अं, मग आमचा मोबाईल थोडा खराब झालेला आहे, मुलाचा मुलाचा थोडा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यामुळं म म- मोबाईल डॅमेज झाला आहे. तर तो मोबाईल रिपेअरिंग करायला मी चाललो आहे आता मनीष मार्केटला. तर अं, चला पुढे दाखवतो तुम्हाला व्हिडिओ पुढची. बघू शकता इकडे पहिला आलो तेव्हा ब्रिज होता, जुना ब्रिज होता. तर अ, आपण आता चाललो ह्या गलीतून. तर अ, आता नवीन ब्रिज बांधतायत, कारण का जुना ब्रिज होता तो जरा हे झालेला आहे, म्हणून तो आता अ, नवीन रिनोव्हेशन करताय. तर तुम्हाला दाखवतो बघा, इथे पार्टिशन मारलेलं आहे. तुम्हाला ब्रिज पण दाखवतो. हा ब्रिज नवीन येतोय त्या साईडून. तर इथून आपला आहे मस्जिद स्टेशन. तर आपण चाललोय मनीष मार्केटला, इथूनच जवळ कटशॉट रस्ता आहे मनीष मार्केटला. तो मित्रांनो बघू शकता इकडे अ, सगळे आहेत प्रकारचे कपड्याचं आहे, चप चप हे अ, मार्केट मनीष मार्केटमध्ये फुल मा भरलेलं मार्केट आहे कपड्याचं. पाय तशी व्हरायटी आहे, बघू शकता इकडे. असं जे पाहिजे असे चप्पल आहेत, काय व्हरायटी घ्यायची, कसे कसे आहेत ते सगळे आहेत. आपल्या पुढे मोबाईलचे शॉप आहेत तिकडे, मोबाईल दुकान रिपेरिंगचे. तर तो दाखवतो तुम्हाला बिल्डिंग इकडे आहे. तुम्ही मनीष मार्केटला आले ना तर होलसेलमध्येच रेट आहे, जास्त काय हे नाही आहे. हायफाय तुम्ही घेईल त्याच्यावरती आहे होलसेलमध्ये. बघा इकडे मार्केट पूर्ण मार्केटच आहे पूर्ण पूर्ण. तो मित्रांनो बघू शकता इकडे अ, आपण गेट नंबर एक नंबरला जायला ते बघा, हे पण मार्केटच आहे. इकडे पण बघा, बघू शकता इकडे लहान मुलांची खेळणी बिळणी सगळे आहे तिथं, जे पाहिजे तसे व्हरायटी आहे तिथे. बघू शकता इकडे बघा, सगळ्या प्रकारचे काय काय पाहिजे तुम्हाला ते सगळं आहे. घड्याळ आहे, काय आहे, जे नाही ते सगळं भेटणार तुम्हाला. बघा इकडे बाईकचं पण आहे, बाईकवरती चष्मा घालतो ते. अं, तो मित्रांनो सो बघू शकता आपला आहे विवोचा. तर मोबाईल बघा तुम्ही, अं, कसा ॲक्सिडेंट झालेला, डॅमेज झाला आहे. बघू शकता इथे पूर्ण टोटल स्क्रीन डिस्प्ले बिस्प्ले पार्टचं पूर्ण फुटलेलं आहे. तर आता आम्ही चालू आहे रिपेरिंगला. चला इकडे बाईक असं ते स्पोर्ट बाईक आहेत आणि असं खरंच बाईक आहेत, पण त्या इलेक्ट्रिकच आहेत बाईक. बघू शकता इकडे. तर सो मित्रांनो आपण बघू शकता आता पुढेच गल्ली आहे, तर पुढच्या गल्लीत आपण जाऊया, कारण आपल्याला इथं ही दुसऱ्या वेगळे दोन आहेत. नो पोचले आपण मनीष मार्केटला. बघा सगळे रिपेरिंग मोबाईल रिपेरिंगचेच आहेत. तर आपल्याला गेट नंबर वन बघायचं आहे. तर बघू शकता आपण गेट नंबर वन आपण भेटत नाही, आपण विचारूया कोणाला तरी तिकडे. तो मित्रांनो गेट नंबर वन पुढेच आहे आपला. तर चला आपण पुढे जाऊन बघूया आपण. तर बघा इथं मोबाईलचे सगळे दुकान आहेत रिपेरिंगचे. ज्यांचा कोणाचा मोबाईल बंद पडला असेल या का असेल डॅमेज बिमेज झाला असेल तर तुम्ही इकडे या मनीष मार्केटला आणि विजिट देऊन आपला मोबाईल रिपेरिंग करून घ्या. ओके, Gate number one Manish market भेटलेलं आहे, तर आपण आतमध्ये जाऊया. चला विचारूया इथे कुणाला तरी मार्केटला. फर्स्ट माळा. तर आपण पोचलोय पहिला माळा. पहिल्या माळावरती विचारूया आपण इथं कुणाला तरी. मला विचारूया आपण इकडे पुढे विचारूया आपण. आपले जावेद भाई तर नाही आहेत, पण त्यांचे मित्र आहेत. तर आपल्याला शॉप भेटलेला आहे. पहिला तिकडे त्या साईडला होता, पण आता इकडे आहे. तर आपल्याला ते मोबाईल चेक करतायत, तो बघून सांगतील काय ते, काय झाले मोबाईलला. आपण पुढे बघूया कसं काय ते. चला, आपला मोबाईल खोललेला आहे भाईने, तो दुस दुसरीकडे दिला आहे त्यांनी मोबाईल. तर मित्रांनो बघू शकता आपले अहमद भाई आपले मोबाईल खोलतायत. तर बघू शकता इकडे ते लोक आपण ट्राय भरपूर करतायत. कोणी जर इकडे यायचं असेल मनीष मार्केटला तर फर्स्ट फ्लोअरला आहे, फर्स्ट नंबर गेट, पहिल्याच माळ्यावरती आहे. आपले अहमद भाई आहेत, तिकडे यायचं नाव सांगायचं माझं महेश म्हणून. इकडे रिपेरिंगला आपले मोबाईल होतात सगळे, जे काय असेल डॅमेज येऊन तुम्ही विजिट द्या इकडे. आपण कसं काय ते ठीक आहे, ओके बाय. मित्रांनो मी आलो इथे मार्केट, फुल मार्केट म्हणजे मच्छी मार्केट पण आहे आणि फुल मार्केट पण होता इथे. तर आपण बघूया जरा आतमध्ये जाऊन आहे का मार्केट. बघू शकता इकडे मार्केट आहे. तर जेवढी धक्क्यावरनं मच्छी येते ना ती सगळी या मार्केटवरनं आपल्या चेंबूरला इतर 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 ठिकाणी जाते. आता मार्केट सध्या बंद आहे, सगळं झालं आहे सगळं. तुम्ही बघू शकता एवढं मोठं मार्केट आहे. पहिलं तोडलेलं होतं मार्केट आणि आता नवीन बांधले मार्केट. आता तुम्ही बघू शकता इकडे जेवढी मच्छी इकडून येते ना धक्क्यावरनं ती सगळी आपली मच्छी चेंबूरला जाते. चला आपण भेटूया आता पुढे जाऊया आपण. चला मित्रांनो आपण चाललोय मनीष मार्केट, म्हणजे तिथे पक्षी बिक्षी आहेत. तर बघू शकता तिकडे आपण तिकडे जाऊया, बघूया जरा पक्षी कोणते कोणते आहेत. ते वर्ष झाले आपण गेलो नाही मार्केटला. हे इकडे बघा, इथं बॅगवाले आहेत सगळे, होलसेल बॅगवाले इथे सगळे, ते बॅग बिग भेटते. तर आपण जाऊया तिकडे आणि बघूया पक्षी कसले कसले आहेत ते तुम्हाला दाखवतो मी या व्हिडिओमध्ये. आता वाजले सव्वा दोन, तर आपण बघूया थोडा फिरूया आणि मग घरी जाऊया. तर मित्रांनो बघू शकता इकडे काजू, बदाम, पिस्ता आणि इथं चॉकलेट बिकलेटचे होलसेलचं दुकान आहे तिकडे पण सगळे. हे बघा तुम्ही बघू शकता इकडे होलसेल दुकान आहेत. तर आपण मार्केटमधनंच घुसतोय आपण आता, मार्केटमधनं पुढे जाऊया आपण. बघा इकडे तर आपल्याला जायचं आहे ते पक्षी बघायला, पण आपण मार्केटमधनंच घुसतोय. बघा इकडे प्रत्येक मोठं मार्केट आहे आपलं मनीष मार्केट. मित्रांनो बघू शकता इकडे मार्केट आहे. बघा इकडे बर्ड, कबूतर, हे छोटे पोपट आहेत, बाहेरगावसारखेच आहे आपले. तर बघू शकता इकडे मला मार्केट फिरवतो मी. इकडे पण कबूतर आहेत. मार्केट मोठंच आहे इथे मार्केट. आपण आता फर्स्ट टाइम आलो इथं लय वर्षांनी, कारण यायला भेटत नाही आपल्याला. तर आपण बघूया जरा, आता व्हिडिओ माध्यमातून शूट करूया इथे. चला, सगळ्या गल्ली गल्ली तुम्हाला फिरवतो मी. फिश आहे इथे बघा, इथे किती क्यूट डॉग आहे छोटासा. बघा तुम्ही, एकदम मस्त एकदम. बघा इकडे पण आहेत, इथे फिश आहेत, इकडे पण आहेत बर्ड. बघा इकडे फिश क्यूट. बघा इकडे
आपके पास से ऑलरेडी एक पोमेरियन लेके गई हूँ.
मित्रांनो बघू शकता इथं कॅट बघा इथे किती क्यूट आहे, मस्त, किती छान आहेत पिल्ल्यांची, मस्त मस्त.
क्यूट है ना?
बघा इकडे, इकडे पण आहे डॉग. तर मित्रांनो मोठं मार्केट आहे इकडे, प्रत्येक याचा काय काय व्हरायटी आहे तिथे पक्ष्यांची. तर आपण बाहेर पडूया आता, चला आता बघूया इकडे. शॉकेट बघा इकडे. तर तुम्ही बघू शकता. आता मी जाऊया गेटच्या बाहेर. तर मित्रांनो आपण मार्केटच्या बाहेर पडलोय, तर बघू शकता इकडे. आणि जुन्या काळातलं ते बांधलेलं आहे, भिंती भिंती सगळ्या आहेत ना ज्या बांधलेले आहेत ते बघा एकदम मार्केट. तो मित्रांनो इकडे बघा सगळं फळ मार्केट आहे, इकडे सगळं फळ आहे. आणि त्या साईडला पक्षींचं आहे आणि काजू बदाम, आणि हे फळ मार्केट आहे पूर्ण टोटल. चला मी तुम्हाला इथे दाखवू शकता गाडी. हा मार्केट आहे आपला मुंबईचा. सगळे तुम्हाला दाखवले मुंबईचे मार्केट मी. तर आपण जाऊया घरी. बघू शकता इकडे आपला तिरंगा झेंडा आहे आणि आपला इथेच मुंबईचं काहीतरी मार्केट हे आहे, ऑफिस आहे. बघू चला जाऊया. तर आपण सीधा जाऊया घरी. आता लय उशीर झाला आहे. मार्केट जो आहे तो जुन्या काळामध्ये बांधलेला मार्केट आहे आपला मनीष मार्केट. बघू शकता इकडे. आता बघा इकडे कसं आहे ते मार्केट. तेरा नाम लेने.
बघू शकता इथे अ, तोफ तोफ आणून ठेवलेली आहे. तोफ, लढाईची तोफ आणून ठेवलेली आहे. तर बघू शकता तोफ आहे इथे. इथे पण रोडवरती बॅग आहेत. तिकडे पण मार्केटमध्ये आणि इथं पण रोडवरती मार्केटमध्येच आहे. सगळ्या बॅगा बॅगात लावलेल्या आहेत रोडवरती. या इथे मनीष मार्केटला कधी आले होते, मस्जिद स्टेशन तुम्हाला दाखवतो मी. तिथनं उतरल्यावरती कसं यायचं ते पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आता आपण मार्केटमध्ये निघालो आहे. आता स्टेट आता घरी जाऊया आपण, मग बघूया पुढे. तर मित्रांनो बघू शकता ही गल्ली आहे अं, मार्केटला जायला. तर आणि इथून पुढे गल्लीतनं अं, स्टेशन जवळच आहे, पाच मिनटं अंतरावर स्टेशन आहे. हे बघा घोंगडी कंबल बिंबल सगळं मार्केट, इथं पण मार्केटच आहे बघा इकडे. तर इथनं गेले हा मस्जिद मस्जिद स्टेशनला. ही जी गल्ली गेली आहे ही समोरून ते बघू शकता इकडे डायरेक्ट स्टेशनला गेली आहे गल्ली. चला जाऊया चला. आ, मिरच्याचा धुनकारा झाला, मिरची लाग हा आणि तो ब्रिज येतो नवीन इथून. तर ही आपली गल्ली आहे. मनीष मार्केटने निघाले मस्जिद, मस्जिदवरनं बाहेर येतात मस्जिद स्टेशनला. इथे एक गल्ली आहे बघा, इथे स्टेशन जवळच आहे. मी दाखवतो पुढे तुम्हाला स्टेशन. ही इकडे शाळा आहे बघा, ही शाळा मुंबई पालिका स्कूल बघा, ही शाळा आहे. मित्रांनो इकडे बघू शकता जेव्हा आपण बोटीवरती जातो ना त्याचे ते जॅकेट भेटतात इथे पण. इकडे पण तेच मार्केट आहे जॅकेटचं. इकडे जाळीबिळी आहे, सेफ्टी सगळं भेटतं. मस्जिद स्टेशनवरून उतरल्यावरती स्मारक आहे बघा, रतनकर रामचंद्र लाड चौक उर्फ अण्णा. बघा इथून आलं ना की इकडं मस्जिद स्टेशन जवळच आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडे आहे मस्जिद स्टेशन आपलं. तर आता आपण मस्जिद स्टेशनला आता पोचतोय आपण. तुम्हाला दाखवलं मस्जिद स्टेशन कुठून कुठून कसं काय ते यायचं तर मनीष मार्केटला. तर बघा इकडे जायचं आहे चेंबूरलाच, पण आता चेंबूरला जायचं बोललं ते कसं जायचं. तर मला पण फोन आला आहे आता मला जायचं टाटा हॉस्पिटलला. तर बघूया कसं काय ते. तर तुम्हाला इकडे पुढे दाखवतो कुठे जायचं कुठे नाही ते. स्टेशनला तर आलो आहे आपण, स्टेशनला डिस्कशन. मित्रांनो आपली गाडी आहे पनवेल, बघू शकता. आणि इकडे आहे ठाणा. दोघांपैकी आपल्याला कुठली पण गाडी पकडायची आहे. बघू शकता इकडे मोबाईल चालू केला आहे मुलाचा. आता मी चाललो आहे मस्जिदवरनं मी आता चेंबूरला, चेंबूरला काम आहे माझं. तर आता बघू शकता मोबाईल चालू करून दिला त्यांनी. चला पुढची व्हिडिओ पुढं बनवू आपण. चला बाय.
चेंबूर स्टेशनला आता चाललो आहे. तर आपण सकाळपासून फिरतोय मुंबई ते इथे चेंबूरला आलं तर चेंबूरवरनं मार्केटला जायचं आहे. मार्केटला जरा काम आहे. मार्केटला काम झालं की आपण तसंच परत घरी निघू आपण. मग पुढची ब्लॉग आम्ही तिकडेच एंड करतो घरी आल्यावरती. तर चला, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आता मी आलो होतो चेंबूरला, मला बाहेर जायचं आहे. तर हा जो दुकान दिसतोय ना डिप्सन, तिथे मी लय वर्ष काम केलं आहे मी दुकानामध्ये. मी आलो की इथं दुकानामध्ये येतो, आपल्या माणसाला भेटून जा. बघा इथे माझा मित्र आहे खास बाळू, तो एक मित्र आहे. अजून बाकीचे आले नाहीत, एक गेला तिकडे. तर मी चाललेलो बाहेर, आता बोलू शूट नव्हती करायची पण व्हिडिओ बनवायचे आपल्याला. तर तुम्हाला पण दाखवतो, सव्वीस जानेवारी आलेली आहे. तर सव्वीस जानेवारीची पण तुम्हाला थोडंसं शॉर्ट दाखवतो मी तिथे. चला तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे आपले भारत माता बघा गेटमध्ये आणि देशाचे झेंडे लावलेले आहेत इथे. आता सव्वीस जानेवारी आलेलीच आहे. ते लहान मुलांचे आहेत आणि ते इंडियाचे लावलेले आहेत, बघू शकता इकडे. सव्वीस जानेवारीचे सगळे लावलेले आहेत. टी शर्ट आहेत, पाय तसे व्हेरायटी आहेत इथे, बघू शकता इकडे. इकडे पण आहेत. चला आपण भेटूया आता. मी जातो जरा पुढे, मग बघून पुढे दाखवतो मग काय ते. चला.
हा, हे आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, सहारा एअरपोर्ट. चला, आपण तिथनं निघालोय. तर मित्रांनो, काय झालं माहिती आहे काय, अं, आम्हाला जोगेश्वरीला जायचं होतं. तर आम्ही कमसे कम अं, दोन वाजता निघालो ॲड्रेस शोधायला. तर ॲड्रेस शोधत शोधत आम्हाला कमीत कमी एक तास झाला, ॲड्रेस काय भेटलाच नाही. इकडे जा, तिकडे जा, हा सिग्नल, तो सिग्नल, इथे जा, तिथे जा आणि ॲड्रेस जो होता चुकीचा होता आणि तो ॲड्रेस परफेक्ट भेटलाच नाही आम्हाला. आणि शोधून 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 थकून थकून शेवटी अखेर एकाला विचारला साहेबांना. त्या साहेबांनी आम्हाला सांगितलं की तिसरा सिग्नल आहे, तिसऱ्या सिग्नलवर राईट मारून तुम्ही तो ॲड्रेस तुम्हाला भेटणार आणि तिथेच आहे ब्लू बेल हॉस्पिटल कुठं आहे तो. तसं तसं तिथे स्थानिक लोकांना पण जास्त माहिती नाही आहे. तर चला, तो आम्ही भेटलो आणि आम्ही आता काम करून निघालो आहे बाहेर. आता आम्ही निघतो चेंबूरला. ओके, चला.
बसलो त्या गाडी. वडापाव खायला आलो आहे. इथला जो वडापाव आहे ना, टिळकनगरचा फेमस वडापाव आहे. तर आपण अ, वडापाव खाऊया आणि टेस्ट भरपूर चांगली आहे. इथे लय लोक येतात, गर्दी भरपूर आहे, पण आता गर्दी थोडी कमी आहे. शाळा पण इकडे जवळच आहे आणि वडापाव एवढे टेस्टी आहे ना, आम्ही पहिल्यापासून खातो. आम्ही आम्हाला झाले सात आठ वर्ष झाले आम्हाला. मी आता आलो आणि आंघोळ करायला गेली.
चल ना मग, आवर ना पटपट. अशी घर कामात अडकून पडली तर तुझा अभ्यास कोण करील?
आंघोळ बिंघोळ झाली, थोडं पाच दहा मिनटं इकडे तिकडे बसलो. व्हिडिओ संपवायचे म्हणून आता बसलो होतो व्हिडिओ संपवायला.
मग पाणी तोंडावर.
तर ज्यांना व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि लवकर लवकर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा.
अशी बघत काय राहिली माझ्या तोंडाकडे? चल ना लवकर, सामान आवरायला घे ना. अ, कुठे तुझी बॅग? अ, हा, ही बघ इकडे.
चला.
इथे ठेवले सगळं.